नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, शेतकऱ्यांना खरीप पीक विमा सन दोन हजार चोवीसचा प्रति हेक्टरी आठ हजार रुपये. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर खरीप हंगाम सन दोन हजार चोवीसचे अधिकचे रुपये पंचावन्न कोटी पंच्याहत्तर हजार सहाशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना मिळणार. खरीप सन दोन हजार चोवीस मधील काढणी पश्चात पिकांच्या झालेल्या नुकसानापोटी धाराशिव जिल्ह्यातील पंच्याहत्तर हजार सहाशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी मिळणार असून यासाठी आवश्यक निधीस मंजुरी मिळालेली आहे. खरीप हंगाम सन दोन हजार चोवीसमध्ये काढणीनंतर झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी आवश्यक असलेल्या राज्य शासनाच्या अंतिम हप्त्याचे एक हजार कोटी निधीच्या प्रस्तावाला उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी मंजुरी दिली आहे. यामुळे खरीप हंगाम सन दोन हजार चोवीस अंतर्गत काढणी पश्चात झालेल्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना लवकरच भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. सदर रक्कम विमा कंपन्यांना वितरित केल्यानंतर राज्यातील लाखो शेतकऱ्यांना भरपाई मिळण्यास आता सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर हजार आठशे बारा शेतकऱ्यांनी काढणी पश्चात नुकसानीच्या तक्रारी दिल्या होत्या. पंचनाम्या अंती यातील पंच्याहत्तर हजार सहाशे सत्याहत्तर पात्र शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी वितरित करण्यात येणार आहे. ज्या अधिसूचित क्षेत्रात मंडळामध्ये पंचवीस टक्केपेक्षा जास्त तक्रारी आलेल्या आहेत अशा क्षेत्रातील शेतकऱ्यांना नुकसानीच्या प्रमाणात प्रति हेक्टरी सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे तर इतर मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक स्तरावरील पंचनाम्यानुसार झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने प्रति हेक्टरी आठ हजार रुपये ते साडेआठ हजार दरम्यान नुकसान भरपाई मिळेल अशी अपेक्षा आहे. राज्य शासनाचा हिस्सा विमा कंपन्यांकडे हस्तांतरित केल्यानंतर लवकरात लवकर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यासाठी पाठपुरावा सुरूच आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत विमा कंपन्यांना देण्यात आलेल्या एकूण सात हजार सहाशे कोटीच्या हप्त्यातून नुकसान भरपाई वगळता उरलेली रक्कम वजा करून वीस टक्के रक्कम ही विमा कंपन्यांना दिली जाते. या प्रक्रियेतून उरलेले सुमारे तेवीसशे कोटी हे राज्य शासनाला प्राप्त होणार आहेत. ही रक्कम पुनश्च शेतकऱ्यासाठीच वापरण्याचा राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई व शिल्लक रकमेचा त्याच्यासाठीच वापर ही प्रक्रिया दूरगामी व अत्यंत लाभदायक ठरणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे धाराशिव जिल्ह्यातील आणि राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.